नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण पाहूया, एक नवीन जाहिरात आलेली आहे. पहा, सिडको भरती 2024. तर पहा, सिडकोची ही महामंडळामध्ये करिअर करण्यासाठी उत्तम संधी आहे तुमची. पहा, सिडकोतर्फे सहाय्यक अभियंता स्थापत्य या संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तर दिनांक पहा, 19/1/2024 ते 20/2/2024. ऑनलाईन या तारखेपर्यंत तुम्हाला इथं स्वीकारण्यात येणार आहे. पहा, कुठल्या कुठल्या पोस्टसाठी आहे. सहाय्यक अभियंता स्थापत्य या संवर्गातील रिक्त पदाची तपशील खालीलप्रमाणे. तर पहा, सहाय्यक अभियंता या पदासाठी स्थापत्य म्हणजे इंजिनिअरिंग ज्याचं झालेलं आहे त्यांच्यासाठी आहे ही सुवर्णसंधी आहे. पहा, पदसंख्या पहा, अजाचे 13, अज 7, विजा 3, भज बमध्ये 3, भज कमध्ये 4, भज डमध्ये 2, विमाप्र 2 आणि इमाव म्हणजे इतर मागास वर्ग 19, आदुव 10, अराखीव 38 आणि एकूण असे 101 जागा आहे. त्यामध्ये सर्वसाधारणचे महिला ते 30% आहे, खेळाडूचे 5% आहे आणि दिव्यांगासाठी 4% आहे आणि अनाथसाठी 1% हे राखीव देण्यात आलेलं आहे. तर पहा, अजा सर्वसाधारणमध्ये 8 आहे, अज 5 आहे, विजा अमध्ये 2 आहे, भज ब 2, भज कमध्ये 3, भज डमध्ये 1 आणि विमाप्रमध्ये 1, इतर मागासवर्गामध्ये 12 आहे, आदू घ यामध्ये 6 आहे संख्या, अराखीवमध्ये 25 आहे. असे एकूण सर्वसाधारणमध्ये 65 एवढी संख्या दिलेली आहे. महिला 30%मध्ये अजामध्ये 4, अजमध्ये 2, विजा अमध्ये 1, भज बमध्ये 1, भज कमध्ये 1, भज डमध्ये 1, विमाप्रमध्ये 1, इतर मागास वर्गामध्ये 6 संख्या आहे, आदुघमध्ये 3 आहे, अराखीवमध्ये 11 असे एकूण तुम्हाला महिला जे 30%मध्ये एकूण 31 संख्या एवढी दिलेली आहे पदसंख्या. त्यानंतर खेळाडूचे पहा, अजामध्ये 1 आहे आणि इतर मागासवर्गामध्ये 1 आहे, आदुघमध्ये 1 आहे आणि अराखीवमध्ये 2 एवढी संख्या, एकूण 5 संख्या दिलेली आहे. तर पहा, दिव्यांगामध्ये एकूण 4 पदे. ठीक आहे. तर यानंतर पहा, तर तुमचं इथं वयोमर्यादा काय आहे पहा. खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष दिलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारासाठी 43 वर्ष दिलेली आहे. दिव्यांग 45, खेळाडूमध्ये 43, माजी सैनिकमध्ये 43, दिव्यांग माजी सैनिकमध्ये 45, अनाथ 43, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 43. तर पहा, कमाल वयोमर्यादा ही तुमची 18/1/2024 दिनांकापर्यंत ग्राह्य धरण्यात येत आहे. तर पहा, तुमची इथं परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे? तर तुमची इथं 200 गुणाची तुम्हाला इथं ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. तर पहा, त्यासाठी परीक्षेचे विषय इंग्रजी, सामान्य ज्ञान, आकलन क्षमता आणि व्यावसायिक ज्ञान याविषयी तुम्हाला इथे प्रश्न विचारण्यात येणार आहे. इंग्रजीचे 30, एकूण 30 गुणासाठी, सामान्य ज्ञान 30, 30 गुणासाठी, आकलन क्षमता 30, 30 गुणासाठी आणि व्यावसायिक ज्ञान हे 110 प्रश्न आणि 110 गुणासाठी तुम्हाला विचारण्यात येणार आहे. आणि माध्यम हे तुमचं इंग्रजी व मराठी असणार आहे आणि इंग्रजी हे इंग्रजीमध्ये असणार आहे. आणि कालावधी तुमचा परीक्षेचा आहे 120 मिनटं असणार आहे. आणि चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाहीत. तर तुम्हाला इथं निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. पहा, परीक्षा शुल्क पहा. तर तुम्हाला इथं परीक्षा फी काय आकारण्यात आलेली आहे तर ते पहा. राखीव प्रवर्गासाठी परीक्षा शुल्क हे तुमचे 900 इतके असणार आहे. त्यानंतर GST 162 असणार आहे आणि एकूण 1062 एवढे तुम्हाला राखीव प्रवर्गासाठी असणार आहे. खुला प्रवर्गासाठी पहा, 1000 एवढी परीक्षा शुल्क आहे, 180 GST आहे आणि 1180 हे तुमची एकूण फीस होणार आहे. तर पहा, सहाय्यक अभियंता स्थापत्य या पदासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे पहा. तर पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठ स्थापत्य अभियांत्रिकी पदवी तुम्हाला इथं लागणार आहे आणि SAP ERP यामध्ये तुम्हाला प्रमाणपत्र असणार आहे. अनुभवाची तुम्हाला इथं अट नाही आहे, अनुभव नसला तरी चालतो, तुम्ही इथे फॉर्म फिलअप करू शकता. पहा, हे निवडीचे निकष आहे. किमान 45% गुण तुम्हाला प्राप्त करणे आहे, त्यासाठी तुम्हाला परीक्षा पास होण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला इथे ऑनलाईन परीक्षा तसंच SAP प्रमाणपत्राचे तुम्हाला 10 गुण असे एकूण 210 पैकी गुण गृहीत धरले जाणार आहे. म्हणजे 200 गुणाची ऑनलाईन परीक्षा, त्याचबरोबर 10 मार्काचं तुमचं तिथं SAP प्रमाणपत्र पाहिजे. आणि एकाच पदासाठी 2 किंवा अधिक उमेदवारांना समान गुण मिळाल्यास तुम्हाला 2/12/2017 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद प्राधान्य क्रमांकाच्या आधारे तुम्हाला निवड करण्यात येणार आहे. तर पहा, अधिक माहितीसाठी तुम्हाला इथं या संकेतस्थळावर तुम्हाला इथे भेट द्यायची आहे, अर्ज करायचा आहे या संकेतस्थळावर ibpsonline.ibps.in या संकेतस्थळावर तुम्हाला इथे भेट द्यायची आहे. आणि अंतिम निकाल तुम्हाला या वेबसाईटवर भेटणार आहे. पहा, पात्र उमेदवाराचे अंतिम निकाल हे www.cidco.maharashtra.government.in, तर या संकेतस्थळावर तुम्हाला इथे निकाल समजणार आहे. त्याचबरोबर पहा, महिलाचे आरक्षण वगैरे इथं दिलेलं आहे. तर इथं नॉन क्रिमिनल तुम्हाला सादर करावं लागतं. आणि ओपनसाठी पहा, ओपनसाठी नॉन क्रिमिनल सादर करायची अट रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे सर्व मागास प्रवर्गातील महिलांनी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करण्याची अट रद्द करण्यात आलेली आहे. तर पहा, अराखीव महिलाकरिता आरक्षित पदाकरिता निवडीसाठी अराखीव तसेच सर्व मागास प्रवर्गातील महिलांना, ठीक आहे. तर हे तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्या, PDF पाहून घ्या. त्यानंतर पहा, इथं काही सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठल्या कुठल्या लागतात हे तुम्ही पॉज करूनसुद्धा पाहू शकता. त्यानंतर खेळाडूचं आहे, इथे कुठल्या कुठल्या गोष्टी, दिव्यांग व्यक्तीचे आरक्षण, सगळ्या गोष्टीचे इथे डिटेलमध्ये माहिती PDFमध्ये देण्यात आलेला आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र हे कुणासाठी लागतं ते तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्या. पहा, खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई म्हणजेच EWS याविषयीसुद्धा इथं माहिती सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर पहा, इथे तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे. पहा, तुम्हाला जर अधिक माहिती वेळोवेळी तपशील जर भेटण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर भेट द्यावं लागणार आहे. www.cidco.maharashtra.government.in या संकेतस्थळावर तुम्हाला वेळोवेळी माहिती भेटणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल आणि अशाच जाहिराती आम्ही तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.